मित्रांनो, आधार कार्डने PhonePe account कसं बनवायचं? कल्पना करा, तुमच्याकडे बँक अकाउंट आहे पण त्याचे ए टी एम आणि डेबिट कार्ड नाही आहे. अशा वेळी तुम्ही आधार कार्डने PhonePe account कसं बनवायचं? चला तर मग या व्हिडिओमध्ये तेच शिकूया. एवढंच नाही, एकदा तुम्ही फोनपेमध्ये अकाउंट उघडलं ना तर तुम्हाला दोनशेचे कॅश रिवॉर्ड जिंकण्याची संधी मिळतं, जसं की मी इथे जिंकले आहे. तर आधार कार्डने PhonePe account कसं बनवायचं आणि दोनशे रुपयाचे कॅश रिवॉर्ड कसे जिंकायचे हे सगळं काही मी स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात आधी काय करायचे आहे, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन केल्या कमेंटमध्ये तुम्हाला PhonePe ॲपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही थेट प्ले स्टोअरला पोहोचाल आणि प्ले स्टोअरवरनं ही ॲप दिसेल, ते तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यायची.
आता तुम्ही लिंकवरती क्लिक केलं असेल तर तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअरला येऊन पोहोचणार. प्ले स्टोअरला आल्यानंतर तुमच्यासमोर असं काही ॲप दिसणार. ते ॲप तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा इथं मोबाईल नंबर, जो काही मोबाईल नंबर तुमचा बँक अकाउंटशी लिंक आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रोसीड करायचा आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला इथे एक व्हेरिफिकेशन ओ टी पी येणार. तो O T P already autofill होऊन जाणार. इथं तो ओ टी पी तुम्हाला येणार. ओ टी पी आल्यानंतर
नंतर तुम्हाला तुमचं लोकेशन ॲक्सेस अलाव मागणार, तर ते तुम्हाला इथं अलाव करून द्यायचं आहे. तुमचं जे काही मोबाईलचं लोकेशन असेल ते तुम्हाला इथे ॲक्सेस करून द्यायचं आहे. लोकेशन ॲक्सेस
सगळं काही अलाव झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली तुमची बँक अकाउंट ॲड करण्याचा ऑप्शन येणार. तर तुमची जे काही बँक आहे ते तुम्हाला इथे ॲड करायची. तुम्हाला जर कधी ह्या ऑप्शनमध्ये तुमची बँक दिसत नसेल, तुम्ही सर्चमध्ये तुमची बँक इथं सर्च करू शकता. जे काही तुमची बँक आहे ते इथं सर्च बारमध्ये सर्च करून तुम्ही तुमची बँक इथं अटॅच करा. तुमचा जो मोबाईल नंबर बँकशी लिंक आहे तोच मोबाईल नंबर टाका, म्हणजे तुमची बँक इथं बरोबर अटॅच होणार. बँक अटॅच झाल्यानंतर set U P I PIN असं एक ऑप्शन येणार, तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. नंतर ते केल्यानंतर जर तुमच्याकडे डेबिट कार्ड आणि ए टी एम कार्ड दोघी पण नाही आहे तर तुम्ही इथं हे ऑप्शन सोडून सना Aadhaar number linked with bank ह्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. Aadhaar number should be same for Aadhaar and bank. तुमचं अकाउंट इथं तेव्हाच उघडेल जेव्हा तुमच्या आधार कार्ड आणि बँक अकाउंट इथं दोघी नंबर एकच आहे, म्हणजे आधार कार्डला बी तोच नंबर लिंक आहे आणि बँक अकाउंटला बी तोच नंबर लिंक आहे. असं कधी असेल तरच तुमचं अकाउंट इथं ओपन होणार. जर कधी तुमच्या आधार कार्डला वेगळा नंबर आहे आणि बँकमध्ये वेगळा नंबर आहे तर तुमचं इथं अकाउंट ओपन होणार नाही. तर तुम्ही आधार लिंक कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार कार्डचे जे काही फर्स्ट सिक्स नंबर आहे ते तुम्हाला सहा नंबर इथं टाकायचे आहे. आधार कार्डचे सहा नंबर जे काही असतील तुमच्यावाले तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहे.
सहा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला अलाव विचार अलाव करायचं सांगणार, मॅसेज वगैरे काय असतील ते तुम्हाला मॅसेज वगैरे येतील त्यांच्यावर किंवा तुमचे मॅसेज रीड होतील. ते अलाव केल्यानंतर तुम्हाला इथं एक तुमच्या आधारचा एक ओ टी पी जो आहे तो ओ टी पी तुम्हाला येणार, तर तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. O P O T P टाकल्यानंतर इथं set U P I PIN हा तुम्हाला एक ऑप्शन येणार. तुम्हाला इथं तुमचा जो यू पी I pin आहे तो इथं सेट करून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा यू पी I pin तुम्हाला विसरायचा नाही. जहा बी तुम्हाला कुणाला पैसे पाठवायचे आहे तर हा तुम्हाला हा यू पी I pin लक्षात राहिला पाहिजे. किंवा तुम्हाला बँक बॅलन्स चेक करायचा आहे तर हा यू पी I pin खूप गरजेचा आहे, तर हा विसरायचा नाही. जा असाच यू पी I pin न टाका की जो तुम्ही विसरणार नाही. यू पी I pin टाकल्यानंतर कन्फर्मसाठी परत तो स same U P I pin इथं टाका आणि ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर enable to set U P I. तर आता इथं मला एक ऑप्शन येतं आहे की जो माझा आधार कार्ड नंबर आहे, आधार कार्डला जो नंबर लिंक आहे तोच बँकला लिंक नाही आहे, त्यामुळे हा यू पी I pin आता माझा इथं सेट होत नाही आहे. तर तुम्हाला तुम्हाला बी असं कधी ऑप्शन येत असेल तर तुम्ही समजून जावा की तुमचं आधार कार्डला वेगळा नंबर आहे आणि बँकला वेगळा नंबर आहे, त्यामुळे इथं होणार नाही. त्या बँकला पण आणि आधारला पण तोच नंबर लागतो. जर कधी इथं तोच नंबर असता तर माझा इथं अकाउंट ओपन झालं असतं आणि मग मी तुम्हाला इथनं प्रोसेस पुढं हे केलं असतं, लोकांना आपण पेमेंट वगैरे केलं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं अकाउंट इथं ओपन करू शकतात आणि हे करू शकतात. आता बोलूया रिवॉर्डवरती की ती तुम्हाला रिवॉर्ड कसं मिळेल. तर रिवॉर्ड तुम्हाला मिळवण्यासाठी तुमची जी काही रिफरल लिंक आहे, म्हणजे जे की फोनपेला तुम्ही लोकांना जर कधी शेअर केला, तुमच्या लिंकवरनं जर कधी कोणी अकाउंट ओपन केला तर तुम्हाला इथं दोनशे रुपये मिळतील आणि जो अकाउंट ओपन करणार त्याला पण दोनशे रुपये मिळतील. तर अशा पद्धतीने तुम्ही दोनशे रुपये पण कमवू शकतात आणि अकाउंट पण क बनवू शकतात. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं अकाउंट बनवू शकतात. आता हे माझी सेंड लास्ट प्रोसेस झाली आहे. फक्त माझा आधार कार्ड आणि बॅ बँकला जो नंबर लिंक आहे तो सेम नसल्यामुळे आपला यू पी I pin इथं सेट होत नाही आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं करू शकता.